आता पाहूयात यशोगाथा. मागच्या काही वर्षांपासून मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात शेतकरी फळबाग लागवडीकडे वळलेले दिसतात. दुष्काळाने फळबाग लागवडीचा वेग जरी मंदावला असला तरी आजही प्रयोगशील शेतकरी यातून लाखोंचा नफा कमावतात. यातीलच एक आहेत बीडच्या चौसाळ्याचे निवांतराव शिंदे. द्राक्ष लागवडीतून शिंदेंना एकरी 3.5 लाखांचा नफा मिळालाय. 30 एकर शेतीचे मालक असलेले चौसाळा गावचे हे आहेत निवांतराव शिंदे. तसं द्राक्ष हे त्यांचं आवडतं पीक, पण पाण्याची टंचाई असल्यामुळे त्यांना डाळिंब लागवड करावी लागली. मात्र डाळिंबावर तेल्या रोग पडल्यानं त्यांना ही बाग काढून टाकावी लागली. त्यानंतर शेततळ्यामुळे पाण्याची सोय झाली आणि 2008 साली त्यांनी आपल्या आवडत्या द्राक्षाची लागवड केली.
सध्या माझ्याकडं 4 एकर मांडवावर माणिक चमनी व्हरायटी आहे आणि 2A clone 3 एकरची व्हरायटी आहे. 4 एकर असे मांडव पद्धत आहे आणि 3 एकर वाय पद्धत आहे. वायचं अंतर 9 बाय 5 आहे आणि मांडवाचं अंतर 8 बाय 5 आहे. 2A clone ही बेदाण्यासाठी चांगल्या प्रकारची व्हरायटी आहे. आम्ही जर आमच्याकडं बेदाण्याचं पण शेड उभं आहे, ज्यावेळेस बाजार खूप पडले जाते त्यावेळेस आम्ही ह्या द्राक्षाचा बेदाणा तयार करतो. तो कोल्ड स्टोरेज म्हणजे साठवला जातो आणि आपल्याला ज्यावेळेस योग्य त्याचे दर मिळते त्यावेळेस तो विकला जातो.
मराठवाड्यातलं हवामान द्राक्ष शेतीला पूरक आहे असं निवांतराव शिंदे सांगतात. सुरुवातीला ते बेदाण्यासाठी द्राक्ष घेत होते, मात्र आता त्याचं क्षेत्र कमी केलंय. मजुरांवर अवलंबून राहणं त्यांना टाळायचं होतं, त्यामुळे या 7 एकर द्राक्ष शेतीतली सर्व महत्त्वाची कामं ते यंत्रानेच करतात.
नंतर फवारणीच्या खूप अडचणी येऊ लागल्या. फवारणीसाठी छोटा ट्रॅक्टर घेतला, ब्लोअर घेतला. परत ह्या वर्षी आम्ही पावडरी फवारण्यासाठी नवीन डस्टर घेतला आहे. तर मग जवळजवळ 100% शेती ही यांत्रिकीकरणावरच केली जाते. पाण्यासाठी ठिबकचा वापर केला आहे, फवारणीसाठी ट्रॅक्टर, डस्टरचा वापर आहे. शेतीला मजूर कसे कमी लागते ह्याच्याकडे प्राधान्यानं लक्ष दिलं जातं.
टप्प्याटप्प्याने लावलेल्या या द्राक्ष बागेतून त्यांना लाखोंचं उत्पन्न मिळतंय. 4 प्लॉटपैकी लवकर आलेल्या द्राक्षाची सध्या तोडणी सुरू आहे. 20-20 दिवसाच्या अंतरानं बाकीच्या प्लॉटची तोडणी सुरू होईल.
बाग उभा करीत असताना आम्ही सुरुवातीला बोरफड या गावातून या बागेसाठी 1500 रुपस्टॉक आणलं होतं. त्यावेळेस आम्ही स्वतः हे रुपस्टॉक जाऊन याची लागवड केली होती. 2 वर्ष आम्ही रेग्युलरमध्ये बेदाणा तयार केला. 2 वर्षामध्ये बेदाण्याला 1 वर्षभर रेट चांगले सापडले. साधारणतः 235 रुपये किलो मागं पर किलो मागं रेट सापडले. पण गेल्या वर्षीपासून बेदाण्याचे रेट 100 रुपये, 90 रुपये, 120 रुपयेपर्यंतच आहेत. आणि त्याच्यामुळे आम्ही यावर्षी निर्णय घेऊन आर्ली प्लॉटच्या छाटण्या केलेल्या आहेत.
फळबाग लागवडीसाठी शासन वेगवेगळ्या योजना राबवतं. याच योजनेतून शिंदे यांनी आपल्या शेतात शेततळं घेतलंय. फळबाग लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी शासनानं MRGS अंतर्गत या पिकाच्या अनुदानातही वाढ केलेली आहे. त्याचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा असं कृषी विभागालाही वाटतं.
यांची जवळपास 6 एकर द्राक्ष बाग आहे. यांना कृषी विभागामार्फत RKVI अंतर्गत शेततळे 34 बाय 34 बाय 4.6चं शेततळे कृषी विभागामार्फत महाराष्ट्र शासनाने दिलेलं आहे.
साधारणतः 70 लाख लिटर पाणी त्याच्यात बसतं आणि ह्या शेतकऱ्यासाठी 3.5 लाख रुपये खर्च आला. तर शासनाने आपल्याला अनुदानासाठी त्याच्यात 2 लाख रुपये आपल्याला अनुदान दिलं.
द्राक्षबागेचा हा प्रयोग यशस्वी झाल्यामुळे परिसरातील शेतकरी निवांतराव शिंदे यांची द्राक्षबाग बघायला येतात. लागवडीपासून ते मार्केटिंगपर्यंत त्यांना आलेले अनुभव जाणून घेतात.
जे नवीन नवीन प्रयोग होतात, जसं आता यानं डस्टर आणलेलं आहे, हे आमच्या भागात आम्ही कधी पाहिलंच नव्हतं असं एक डस्टर यांना आणलेलं आहे. 1.25 लाख रुपये किमतीचं जवळपास ते डस्टर आहे आणि छोट्या ट्रॅक्टरला ॲडजस्ट करून ते पावडर फवारणीसाठी त्याचा वापर केला जातो. शेततलाव असल्यामुळं योग्य नियोजन आणि पुढच्या उन्हाळी भारासाठी सुद्धा त्यांना जे पाणी स्टोरेज केलेलं आहे ते शाश्वत पाणी म्हणून आता ते उपलब्ध आहे त्यांच्याकडं. द्राक्षाला जर मार्केट नसेल तर इथं बेदाना म्हणजे मनुका तयार करून तो विक्रीचा आणि तो स्टोरेज करण्याचं सगळी यंत्रणा यांच्याकडे आहे. आणि गेली 5 वर्ष झालं याच्यामधून 100% त्यांना नफ्याचं पीक म्हणून या ठिकाणी आणि शाश्वत पीक म्हणून यांना या ठिकाणी हा प्रयोग केलेला आहे.
4 वर्षाच्या दुष्काळाने बीड जिल्ह्यातल्या फळबागांचं मोठं नुकसान झालं होतं. मात्र उपलब्ध पाण्यावर शिंदे यांनी द्राक्षबाग जोपासली. बेदाण्याला दर मिळाला तेव्हा बेदाणे केले. त्यात चढउतार सुरू झाले की आपल्या नियोजनात बदल केले. याचाच फायदा त्यांना होतोय. आज या द्राक्षबागेतून एकरी 3 ते 3.5 लाख रुपये निव्वळ नफा मिळतो असं ते सांगतात.
7 एकरामध्ये 4 प्लॉट केलेले आहेत आणि पहिला प्लॉटची आमची 15 ऑगस्टची छाटणी आहे. त्याच्यानंतर 20-20 दिवसाचे प्लॉटचे टप्पे आहेत. 15 ऑगस्टचा प्लॉट आहे ते सध्या हार्वेस्टिंगला चालू आहे. तो हार्वेस्टिंगला सध्या बीड आणि औरंगाबाद या 2 ठिकाणी नेला जातो. तर ते साधारणतः 10 किलोला आम्हाला रेट 55 ते 60 रुपये किलो मागं भेटतात. साधारणतः हा सीझन आमचा 2.5 महिने चालतो वर्षामध्ये हार्वेस्टिंगचा. साधारणतः एकरी 5 लाख रुपये होतात आणि खर्च पूर्ण बागेचा एकरी स्ट्रक्चर उभा करण्यासाठी साधारणतः 2 लाख रुपये खर्च येतो. त्याच्यामध्ये फाउंडेशन आणि पूर्ण झाड तयार करणं आणि ज्यावेळेस आपलं झाड माल देईल, माल दिल्यापासूनचा वार्षिक खर्च जे राहतो तो 1.5 लाख रुपयापर्यंतचा राहतो. वातावरणानुसार खर्च कमी जास्त प्रमाणात होत राहतात, पण साधारणतः 1.25 ते 1.5 लाख रुपये खर्च वर्षाकाठी येतो आणि निव्वळ नफा 3.5 लाख रुपये एकर मागं राहतो.
इतर फळपिकांपेक्षा द्राक्षाला पाणी कमी लागतं असं निवांतराव शिंदे सांगतात. आधुनिक पद्धतीनं या पिकांचं व्यवस्थापन केलं तर त्यातून चांगलं उत्पादन घेता येतं. शिंदे यांचा द्राक्षमळा बघून बीडमधले इतर शेतकरी देखील आता द्राक्ष पिकाकडे नफा देणारी फळबाग म्हणून बघू लागलेत. गोविंद शेळकेसह ब्युरो रिपोर्ट, ABP माझा, बीड.